Rahaupdatenews.
Chalisgaon येथे आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत चाळीसगाव येथील कोतकर कॉलेजच्या ट्रॅक मैदानावर दंगा काबू योजना राबवण्यात आली. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी जळगाव यांच्या बिनतारी संदेशाद्वारे प्राप्त सूचनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना पार पडली. या कवायतीत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे चार पोलीस अधिकारी आणि 40 पोलीस अंमलदार तसेच चाळीसगाव ग्रामीणचे पोलीस स्टेशन आणि मेहेनुबारे पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार सहभागी झाले होते. यावेळी पोलीस मुख्यालयाचे कवायत निर्देशकही उपस्थित होते. कवायतीदरम्यान दंगल नियंत्रणासाठी आवश्यक तांत्रिक बाबींचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. आगामी सण उत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.